सर्व मित्रमैत्रिणींनो, Ranju and Anil या चॅनलमध्ये पुन्हा तुमचं स्वागत. अशी सुंदर डिश बघून नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असणार, पण ही भजी नाही आहेत, ही पारंपरिक विदर्भ स्पेशल ही डिश आहे. याला सुकोडे म्हणतात विदर्भामध्ये. बहुतेक हे श्राद्धालाच बनवतात, एरवी नाही बनवत. आता हे कसे बनवले, कशाचे बनवले ते बघूया. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करण्यास मात्र विसरू नका. रेसिपीचा व्हिडिओ पूर्ण बघत जा. कसं बनवलं ते बघूया. दोन वाटी गव्हाची कणिक घेतली. साधी आपली चपातीची कणिक आहे ना, तीच घ्यायची आहे. त्याच वाटीने एक उडदा एक वाटी उडदाचं पीठ घेतलं आहे. माझ्याकडे उडदाचं पीठ रेडी होतं म्हणून, नाहीतर थोडी डाळ भिजत घालायची आणि मिक्सरला लावून घेऊन त्याच्यात घालायची. आता मीठ घालून घेऊ. नंतर माझ्याकडे ओवा आणि शोप, बडीशोप होती, ती मी धुवून घेतली. आणि आपलं कढीपत्ता, मिरची, लसूण, आलं हे सगळं घालून घ्यायचं आणि दही घालायचं त्याच्यात. दही एक वाटी घातलं आहे आणि थोडी हळद घालायची, किंचित घालायची. जिरं पावडर घालून घेतली आणि छान मिक्स करायचं आहे आपल्याला. आता माझ्या वाटीमध्ये दही दहीची वाटी होती, त्यातच पाणी घातलं आहे. आता हे आपण थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं आहे, आपल्याला हवं तसं. हा पदार्थ खूप दुर्मिळ आहे, खूप जणांना नाही माहिती, पण इतका सुंदर लागतो ना. आणि हे खातानासुद्धा छान खिरीसोबत खातात, कारण श्राद्धाच्या याच्यामध्ये नेहमी खीर असतेच आणि त्या खिरीसोबत हे खातात, खूप मस्त लागतं. पण मला खिरीसोबत नाही आवडत, कढीसोबत आवडतात किंवा नुसते नुसते खायला खूप छान लागतात. आता पीठ छान एकजीव झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर मिक्स झाली की माझ्याकडे एक छान असा चमचा टाईप आहे आणि त्याच्यामध्ये मी ते भरून घेणार आणि त्यांनी एवढं छान पडतं ना, तुमचे वडे, भजे, नंतर उडदाचे वडे केले, मुगाचे वडे केले, कुठलेही बघू शकता तुम्ही. आता मी कढईत टाकणार ते एकसारखे पडतात, पण हे उडदाचं पीठ असल्यामुळे एकसारखं नाही पडलं आहे, पण खूप मस्त. बघा किती सोपं आहे ना टाकायला आणि आपले हात भरत नाहीत, त्याच्यामुळे जास्ती आनंद होतो मला, कारण मला हाताने हात भरवायला नाही आवडत. तुमच्याकडे हे नसेल ना तर एक मोठा चमचा घ्यायचा, छोट्या चमच्याने टाकायचं, खूप मस्त पडतील, म्हणजे हात भरणार नाहीत. आणि बघा इतके छान झालेत, फुलून आलेत छान. याचा सोडा वगैरे काहीही घालायचं नाही, जरा हे तेलकटच होतात पण छान. हे असे आपले पारंपरिक सुकोडे. मस्त. माझी रेसिपी बघून तुम्ही एकवीस तारखेपर्यंत, सर्वपित्र अमावस्या एकवीस तारखेला आहे, तोपर्यंत तुम्ही बनवून खाऊ शकता. आवडल्यास लाईक करा, शेअर तर नक्कीच करणार आहात, कारण खूपच मस्त. परत भेटू दुसऱ्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.